नमस्कार, मी Rahul Mahajan. आज सायंकाळी साडेपाच वाजेच्या दरम्यान अतिशय दुर्दैवी घटना एक पाचोरा जळगाव दरम्यान झालेली आहे. हे दुसखेडा आणि परदाडे गाव आहे. या ठिकाणी अ, एक रेल्वे अपघात झालेला आहे आणि त्या रेल्वे अपघातामध्ये एक बारा ते तेरा लोकांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती या ठिकाणी आली आहे. त्याचे गांभीर्य अ, ब- बघून चौकशी केली असता यामध्ये पुष्पक एक्सप्रेसमध्ये एका इसमाने चेन खेचली होती आणि चेन खेचल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं की या गाडीमध्ये आग लागलेली आहे. पण आग लागल्याची माहिती मिळता त्या ठिकाणी जे प्रवासी होते ते प्रवासी अतिशय बिथरलेल्या अवस्थेत होते आणि त्यांनी त्याच वेळी गाडीतून काहींनी उड्या घेतल्या आणि उड्या घेत असताना विरुद्ध दिशेने येणारा जो कर्नाटक एक्सप्रेस होता यामध्ये अकरा जणांचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे आणि जवळपास दहा ते पंधरा लोक जे आहेत ते या ठिकाणी जखमी झालेले आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस प्रशासन, रेल्वे प्रशासन या ठिकाणी आले आणि त्यामध्ये प्रांताधिकारी भूषण आहिरे, अशोकजी पवार, त्याचबरोबर विशेष म्हणजे जे जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेश रेड्डी यांनी ग्रामस्थांच्या मदतीने मृतदेह उचलण्यासाठी काम केलं आहे आणि त्यांना मदत केलेली आहे. या ठिकाणी जे राज्याचे संकटमोचक मंत्री आहेत गिरीश भाऊ महाजन यांनी देखील या ठिकाणी भेट दिली आहे आणि नेमकं घटना घडली कशामुळे, घटनेचं काय प्रकरण होतं याचं जाणून घेतलेलं आहे आणि अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहे. त्या पाठोपाठच या ठिकाणी अ, जळगाव जिल्ह्याच्या खासदार स्मिता वाघ या देखील या ठिकाणी आल्या होत्या आणि यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरलेला होता. अतिशय अ, त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात अधिकाऱ्यांना या ठिकाणी झापलेला आहे आणि घटना कशामुळे झाली, काय नेमकं प्रकार होता याची माहिती घेऊन अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. आपण नक्की.